मी या सन्माननीय अण्णासाहेब पेजे आणि दानशूर नेते पांडुरंग शेठ वाघे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. विशेषतः आपल्या संस्थेचे संस्थापक आदरणीय गुणाजी विठ्ठल माळी गुरुजी यांच्या पवित्र स्मृतीत देखील अभिवादन करतो. माळी गुरुजींनी एक ऑक्टोबर एकोणीसशे वीसला या संस्थेचं रोपटं लावलं आणि इवलेशे लोप लाविले त्याचं वेलू गेलं गगनावरी. आज एकशे सहाव्या वर्षात आपण पदार्पण करत आहोत. पण समाजाची दिशा काय, दशा काय, त्याचं आत्मपरीक्षण करण्याचं सामाजिक कार्यकर्त्यांनी भान ठेवायला पाहिजे. आपलं कर्तव्य काय समाजाप्रित्यर्थ ह्याचे भान ठेवून आपण सामाजिक काम करायला पाहिजे. विशेषतः या ठिकाणी अण्णासाहेब पेजेंच्या बाबतीत एवढंच मी म्हणेन, वज्रादपी कठोराणी मृदुनी कुसुमादपी. अण्णासाहेबांचा जन्म एक ग्रामीण भागात रत्नागिरी जिल्ह्यात शेती शेतकरी कुटुंबात झाला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांना शिक्षण घ्यावं लागलं. कोल्हापूरमध्ये राजाराम हायस्कूलमध्ये जाऊन त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि कोकणातले गांधी आप्पासाहेब पटवर्धन साहेब यांनी खऱ्या अर्थाने त्यांना दिशा देण्याचं काम केलं आणि पटवर्धन साहेबांच्या सानिध्यात राहून सामाजिक आणि राजकीय काम कसं करायचं याचं गुरुत्व आप्पासाहेब पटवर्धनांनी दिलं. त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती. हे प्रवाहाबरोबर कोणीच कोणी नदी पार करू शकतो, पण प्रवाहाच्या विरोधात जाऊन लढायचं ही सोपी गोष्ट नव्हती. समाजामध्ये गरिबी होती, समाजाचे प्रश्न आपासून उभे होते. अशा प्रतिकूल परिस्थितीत अण्णासाहेबांनी माळी गुरुजींच्या माध्यमातून समाजाला जागृत करण्याचं काम, समाजाला प्रबोधन देण्याचं काम आदरणीय अण्णासाहेब पेजेंनी केलं. विशेषतः मी म्हणेन, जे कृषक दिन महाराष्ट्राला मिळालं एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नला, त्या कृषक दिनाचे जनक देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील, अण्णासाहेब पेजे आणि पारा सानप या चार व्यक्तींनाच त्याचं श्रेय आहे कृषक दिनाचं. कारण या कोकणामध्ये कुतुबशाहीपासून अनेक शाही आल्या, मोगलशाही आली, पेशवाई आली, या सगळ्या शाहीमध्ये ते खोत आणि सावकार कुळवाड्यांचं शोषण करण्याचं काम करत होतं आणि त्या कुळाला मालक करण्याच्या दृष्टीने अण्णासाहेब पेजेंनी सर्व कुळांना संघटित केलं आणि एकोणपन्नास मध्ये विशेषतः कुळांच्या संदर्भात त्यावेळीचे खोत ब्राह्मण सावकार मराठे हे सरकारवर दडपण आणत होते आणि सरकार एक काळा कायदा कुळांच्या विरोधात करत होता. त्यावेळी अण्णासाहेबांनी त्या सभागृहात आवाज उठवला आणि सरकारला कुळांच्या संबंधात संबंधात लवाद नेमण्याचं काम केलं. हे अण्णासाहेबांचं मोठं काम होतं. सरीसारख्या ठिकाणी नारायण नागू पाटील, डॉक्टर आंबेडकर, अण्णासाहेब पेजे, पारा सानप, दिबा पाटील या लोकांनी जी चळवळ उभी केली त्यामध्ये भाऊसाहेब राऊतांचं देखील मोठं योगदान होतं कुळांच्या लढ्यामध्ये आणि म्हणून कृषक दिन आला. पण या कृषक दिन आल्यानंतर देखील आजही परिस्थिती कोकणातली वाईट आहे. आजही घरठाण्याच्या सतरा बच्या जागा आमच्या नावावर नाहीये, अजूनही मालकाच्या नावावर आहे. देवस्थान इनाम जमिनीचे प्रश्न अजूनही जटिल उभे आहे. पस्तीस सेक्शनचे वनजमिनीचे प्रश्न आहेत, शहात्तरच्या अतिरिक्त जमिनीचे प्रश्न अजूनही कोकणामध्ये आहेत. जरी शासनाने महसूल खात्याने मुंबई कुळी वहिवाट अठ्ठेचाळीसच्या सदुसष्टच्या चार मध्ये तेवीस जानेवारी दोन हजार एक ला दुरुस्ती केली तरी देखील पन्नास हजाराच्या संख्येने बत्तीस गचे आणि सत्तर बीचे दावे प्रलंबित आहेत. आणि म्हणून सदुसष्टच्या चारच्या दुरुस्तीमध्ये अंमलबजावणी अद्याप दुर्दैवाने होत नाही. बारा वर्षापेक्षा अधिक काळ जे कुळ जमिनी कसत आहेत त्यांचं परिस्थितीजन्य पुरावा निश्चित करून लगतचा शेतकरी, गावचा पाटील या गावचा सरपंच यांच्या सहाय्य घेऊन ती नावं व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. कोंडेसारख्या गावामध्ये संगमेश्वर तालुक्यामध्ये बाराशे एकर जमीन कुलकर्णी नावाच्या सावकाराकडे होती. मी उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष असताना आपण पहिला जिल्हाधिकारी तेव्हा मंत्री होते, अनिल सावंत त्यावेळी चिपळूण विभागाचे प्रांत होते आणि वळजू संगमेश्वरच्या तहसीलदार होते. त्या ठिकाणी स्पॉट पंचनामे केले, बैठक लावली उच्चाधिकार समितीची. त्या सावकाराला आमंत्रण केलं कलेक्टरचं. तो सावकार माझ्या कार्यालयात आला. माझ्या पीएला सांगितलं मस्कर साहेब आहेत काय, आणि त्यांनी बॅग उघडली तर दहा लाख रुपये त्यांनी आणले होते. ते पाहिल्यानंतर आम्ही लगेच पोलीस स्टेशनला फोन केलं. पोलीस आले आणि त्याला ताब्यात घेतलं. त्यांनी आमच्या वैष्णवला सांगितलं मस्कर साहेबांना ही बैठक रद्द करायला सांगा. हे चित्र होतं. तिथला सावकार महिलांना बारा रुपये द्यायचा मजुरी आणि पुरुषाला पंधरा रुपये मजुरी द्यायचा आणि ती बाराशे एकर जमीनचं उत्पन्न स्वतः घ्यायचा. मी कुंभ्याच्या टॉळीवरचा लोणी हा कुलकर्णी नावाचा बोका खात होता. मी ताबडतोब त्वरित बंदरी कलेक्टरना सांगितलं, साहेब याच्यावर गुन्हा दाखल करा, हा मला ब्लॅकमेल करायला आला होता आणि कुठल्याही परिस्थितीत आपला जो काही बारा डिसेंबरचा कार्यक्रम आहे तो संगमेश्वरला व्हायला पाहिजे, स्पॉट पंचनामे झाल्या पाहिजे. कुलकर्णीच्या कुटुंबात बावीस लोक आहेत, त्या बावीस लोकांसाठी पन्नास एकर जागा ठेवा, पण बाराशे एकर जागा तिथल्या वहिवाटदार कुळवाड्यांच्या नावावर झाल्या पाहिजे. त्यावेळी दशम नावाचे सरपंच होते आपल्या kunbi समाजात. आणि मग बाराशे एकर जमीन सगळ्या कुणब्यांच्या नावावर झाली, बत्तीस गच्या नावाने किमती झाल्या, त्या किमती आमच्या लोकांनी भरल्या आणि मालक झाले. ही अवस्था आमच्या कोकणातली होती. देवस्थान जमिनीचा प्रश्न राजापूरला देवाच्या गोठण्याला महाभयंकर होता. बारा वाड्यांचा त्या ठिकाणी देवाचं गोठणे गाव, एक गावात देवस्थान आहे म्हणून त्या ठिकाणी सगळ्या सातबाराला नोंदी देवस्थानी ना. अरे देवस्थानापुरता त्या मंदिरापुरता व्यवस्थापनासाठी तुम्ही जमीन दहा एकर असेल, पाच एकर असेल ते ठेवा, पण सगळ्या गावाला तुम्ही भेटीत जाता ते चुकीचं आहे. हे अनेक प्रश्न जे आहेत, म्हणजे आदरणीय पेजे साहेबांनी जे लढे दिले, संघर्ष दिले, काही कायदे झाले, पण अजूनही आमचे लोक देवस्थान इनामचे शिकार आहेत. आमचे लोक सतरा ब खाली आमचे घर ठाण्याच्या जागा आमच्या नावावर नाहीयेत. नगरपालिका क्षेत्रातली जी काही खोतांची जागा आहे तिथले आमच्या अजून नावं आमच्या नोंदी झालेल्या नाहीये. तर हे प्रश्न आपल्याला अध्यक्ष साहेब त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जमणार नाही, हे प्रश्न आपल्याला हातात घ्यावा लागतील. या ठिकाणी वीस साली स्थापन झालं, पण चाळीस साली आदरणीय आमचे पांडुरंग शेठ वाघे, नाही आमच्याकडे पण ज्ञानाची खाण आहे. म्हणजे त्या काळात पांडुरंग शेठ वाघे एकोणीसशे चार मध्ये एल ई एम परिषद महाराष्ट्रात पहिल्या, ए एम ई परीक्षेत एकोणीसशे सात ला ते तिसऱ्या क्रमांकाने पास झाले. मग ही विद्वत्ता आमच्याकडे होती. डॉक्टर विजय विजय भटकर हे देखील आमचे पूर्वी होते, ते बारा भाषेत प्रावीण्य त्यांनी मिळवलं होतं आणि महासंगणकाचा त्यांनी शोध काढला डॉक्टर विजय भटकर. श्रीकांत जिचकार या राज्याचे अर्थमंत्री होते आणि अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व. शहाऐंशी मध्ये महाराष्ट्रात एस एस सी बोर्डात डॉक्टर चिंतामणराव देशमुखांचा रेकॉर्ड त्यांनी तोडला. तो मंगेश मस्कर एक वरगाव वरसगाव सारख्या ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि मालाड सारख्या ठिकाणी झोपडपट्टीत राहणारा विद्यार्थी महाराष्ट्रात पहिला येतो. आणि कुणब्यांमध्ये पण विद्वत्ता आहे, आम्ही पण कमी नाहीये, पण आमच्याकडे साधन नाहीये, आम्हाला मार्गदर्शन मिळत नाही, कोचिंग क्लास ठेवायला आमच्या मुलांना संधी नाही आहे आणि म्हणून आम्ही मागे आहोत आणि म्हणून आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आरक्षण ही दुष्काळी मदत आहे. आरक्षणाची जर लीप आम्हाला मिळाली तर आमची मुलं पण अनेक क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतात. आणि म्हणून बंधूंनो, या दोन्ही नेत्यांनी अतिशय चांगलं काम केलं. या ठिकाणी बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी चर्चा केली. उदय कटे म्हणाले एवढे आपले आमदार होते, राजाभाऊ कातकरांनी देखील सांगितलं, आमच्या बबनराव उंडरेंनी देखील सांगितलं आणि प्रत्येक तालुका शाखेच्या कार्यकर्त्यांनी सांगताना सांगितलं. आमचे तळ्याचे सुर्वे साहेब ते तर अगदी पोटतिडकीने बोलत होते की वैधानिक आघाडीवर आमची पोटपट्टी कमी झालेली आहे आणि म्हणून आमचे प्रश्न प्रलंबित आहेत, मग आपली वैधानिक आघाडीवर आपली क्षमता वाढल्या पाहिजे. पण तुझ्या आहे तुझं पाहिजे, परी तू जागा चुकलाय. पेजे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी तेरा आमदार आपले कोकणात होते, ही वस्तुस्थिती खरी आहे. पण पेजे साहेब प्रत्येक मतदारसंघात काही आमदार करायला गेले नाही, आमदार संघटनांनी केले.
बारा आमचे समाज नेते होते, पंधरा वर्षे आमदार, ते का झाले? तर त्या ठिकाणी सामाजिक संघटना प्रबल होत्या. फक्त मला आठवतोय निवडणुकीच्या वेळी नवगणे साहेब सानपांची निवडणूक आली की तपेली असायची आणि त्यात गुळाचा चहा फक्त घ्यायचा, चहा प्यायचे आणि मतदार आदिवासी असतील, गावातला सामान्य मतदार असेल तो मतदान घेऊन आले करून आल्यानंतर चहा प्यायचा फक्त, ते पण आमचे पितळेचे कप असायचे. पण एक सामाजिक पकड जी होती, आपली सामाजिक पकड आता ढिली झाली आहे. कारण आम्ही सगळ्यांच्याच पालख्या व्हायला पुढे जातो. संघाचं बांधिलकी स्वीकारून आम्ही काम करायला तयार नाही. संघात आमचा कार्यकर्ता झाला, जरा शिकला सवरला तर संघाला प्यारायला असणारी संघटना कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करतो. तो वेगळा कुठला तरी महासंघ करतो, कुठला तरी विभागाचं संघटन करतो आणि तिथला नेता व्हायला जातो. कारण वेगवेगळ्या संघटनांमध्ये आपण गेल्यानंतर आपल्यामध्ये एक संघटना राहत नाही. आज काय झाली परिस्थिती, आमचे पदाधिकारी जे kunbi समावती संघाचे आहेत ते पदाधिकारी वेगवेगळ्या सामाजिक संघटनामध्ये पण आहेत. मग ओबीसी संघटना घ्या, अन्य आपल्या सामाजिक संघटनेला पॅरल असणाऱ्या संघटना घ्या, राजकीय संघटना घ्या, त्यामध्ये पण आमचेच पदाधिकारी. आणि मग आम्ही कुठेच वेळ पूर्ण देऊ शकत नाही. आठ तास दहा तास नोकरी करून आपण एखाद्या संस्थेला वेळ देऊ शकत नाही, तर चार पाच ठिकाणी आम्ही पदं घेतो आणि मग कुठल्याच पदाला आम्ही न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला लोकप्रतिनिधी जर जास्त यायचे असतील तर kunbi समावती संघाची शाखा मजबूत करा, kunbi समावती संघाची संघटना मजबूत करा. खुदी को करतो बोलून हर तकदीर से खुदा बंदे से पूछे वो तेरी रजा क्या है. तुम्ही एवढं सामर्थ्यवान करा, तुमची संघटना एवढी सामर्थ्यवान करा की परमेश्वर म्हणेल तुझी समस्या आहे काय सांग, तुझे प्रश्न काय सांग, हे परमेश्वरच तुम्हाला म्हणेल. हे परमेश्वर म्हणजे आमचे, तुम्हीच म्हणजे परमेश्वर, पण तुम्ही स्वतः एवढं सामर्थ्यवान व्हा, तुमची संघटना एवढी मजबूत करा तर लोक तुमच्याकडे येतील. त्यावेळी सुभाष कदम असतील, शिवाजीराव दडे असतील, शिवाजीराव कोताड असतील, जी डी सकपाळ असतील, रामभाऊ बेंडल असतील, हे आमदार का झाले? ठाणे जिल्ह्यात गुटराम पवार असतील, कृष्णराव धुळप तर पस्तीस वर्ष आमदार, वसंतराव नाईक मुख्यमंत्री आणि कृष्णराव धुळप अकरा वर्ष विरोधी पक्षनेते, ते शेतकरी कामगार पक्षातून निवडून आले. भाई पाटील पंधरा वर्ष आमदार भिवंडी सारख्या मतदारसंघातून, गोटीराम पवार आपले आमदार, दिगंबर विशे दहा वर्ष आमदार होते, आता किसनराव कथोरे पंधरा वर्ष आहेत. म्हणजे सामाजिक संघटन. आणि दुसरी गोष्ट राजकारण राजकारण kunbi समावती संघाच्या घटनेमध्ये कुठेही संघाने राजकारण करायचं किंवा संघाचा राजकीय पक्षाचं कुठेही घटनेत नाही. अनेक घटना मी वाचलेल्या आहेत, मग काही लोक वाहू करतात आणि काय होतोय, सामाजिक संघटनेचा उपयोग करून संघटना करायच्या आणि निवडणुकीमध्ये आपण सुपाऱ्या घ्यायच्या.
बरोबर आहे.
निवडणुकांमध्ये सुपाऱ्या घ्यायच्या, मग आपल्याला यश कसं मिळणार मिळणार? तुम्ही राजकीय पक्ष काढा, पण त्या पक्षाचे राजे तुम्ही व्हा. आपण दुसऱ्यांच्या पालख्या होऊन भोय म्हणून कामगिरी करतो आणि मग कुणबी समाजाचे प्रतिनिधी होऊ शकत नाही. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहे, उद्या या ठिकाणी तुम्ही महापालिकेच्या निवडणुका होतील, जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या होतील, आपले प्रतिनिधी असायला पाहिजे. मी म्हणेन की कुणबी समवर्ती संघ कुठल्या एका पक्षाच्या विचाराचा नाही. कुणबी समवर्ती संघात लोकशाही मार्गाने वेगवेगळ्या विचाराचे लोक आहेत. प्रत्येक व्यक्ती आहे, त्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याला वैयक्तिक विचार आहे. लोकशाही मार्गाने मगाशी म्हणले राजाभाऊ की पेजे साहेबांनी सांगितलं मेजॉरिटी डेमोक्रेसी. तुम्ही बहुमतापर्यंत आल तर तुम्ही राजपदावर याल, पण राजपदावर येईपर्यंत तुमची संघटना, तुमचं काम, तुमचं कर्तव्य चोख असायला पाहिजे, तुमच्यामध्ये पारदर्शकता पण असायला तेवढी पाहिजे, तर लोक तुमच्याकडे विश्वास करतात. आणि म्हणून माझं म्हणणं काय, कुणबी समवर्ती संघामध्ये तुम्ही एवढी संघटना मजबूत करा. तुम्ही कुठल्याही पक्षात एक समाजाच्या पक्षा पक्ष काढून आपण यशस्वी होत नाही. आपल्या विश्वनाथ पाटलाही पण संघटना कुणबी सेना काढली, रत्नागिरी रायगडमध्ये तर मी त्यांना नेले त्यावेळी, इकडे ओळखत कोण नव्हते. आर्थिक पण मदत देण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलं, एक निवडणुकीत यश आलं, अठरा जागा जिल्हा परिषदेच्या आल्या आणि अध्यक्ष भूपेंद्र ठाकरेंचा झाला बहुजन विकास आघाडीचा, आणि गजाननराव पाटील अध्यक्ष साहेब उपाध्यक्ष त्यावेळी आपल्या बहुजन आघाडीचे झाले, आपण त्यांना मदत केली. पण नंतर काय झालं, दोन हजार चार ला लोकसभा आल्या, शरद पवार साहेबांची चिपळूणला सभा आल्यानंतर आदरणीय आमचे विश्वनाथ पाटील साहेब दोन हजार चार ला शरद पवारांच्या व्यासपीठावर गेले आणि गोविंदराव निकमांना पाठिंबा जाहीर केला. मग कुणबी समाजाचं जे काही विचार होते, कुणबी समाजाच्या संदर्भातला हेतू होता तो झिरो ठरला आणि गोविंदराव निकम निवडून आले आणि समाजाचा एक कुणबी समाजाचा लेकरू अनंत गीतेच्या रूपाने पराभूत झाला. ही अवस्था आहे. म्हणजे असं कोणी करू नये. लोकसभा असो विधानसभा असो, आपण पाठिंबा द्यायचा. अरे पाठिंबा कुणाला देण्यापेक्षा आपले उमेदवार कुणबींचे उभे करा ना तुम्ही. आपल्या संघटना कुणाला तरी पाठिंबा देण्यासाठी नाही तर तर आम्ही जिंकू शकतो आणि आमचा जो काही वैचारिक शत्रू असेल, आमचा जो सामाजिक शत्रू असेल त्याला पाडण्याचं देखील आम्ही काम करू शकतो, एवढी ताकद तुम्ही निर्माण करा. आणि म्हणून या संघामध्ये आपण बांधिलकी म्हणून काम करत असताना पक्षविरहित काम करा.
इथं जर आपण पक्ष पक्षाचे विचार मांडायला लागलो तर आपल्या संघटनेच्या कामाकडे दुर्लक्ष होतं. आणि म्हणून आपण जे काही म्हणतो राजकीय पादात्रेने सामाजिक संघटनेत नको, ते जर आपण स्वीकारलं तर होऊ शकतं. पण संघटना प्रबळ असेल तर तुम्ही कुठल्याही पक्षातर्फे उमेदवारी केली तर जनता तिथली तुम्हाला मतदान करेल. या दृष्टीने आपण हे करा. मी पुनश्च एकदा आपला अधिक वेळ न घेता या दोन्ही आपल्या महान नेत्यास अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.